चार मे रोजी नीटची परीक्षा झाली आणि पाच मे रोजी महाराष्ट्र राज्यातील बारावी सायन्सचा रिझल्ट लागला. पाच मे रोजी आणि चार मे रोजी दोन धक्के आपल्या महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना बसले. नीटची परीक्षा इतिहासामध्ये सर्वात कठीण राहिली, त्याच्यामध्ये स्कोअर जास्त आला नाही. ज्या विद्यार्थ्यांना अपेक्षा होती त्यापेक्षा दीडशे दोनशेने स्कोअर खाली आला आणि बारावीचा रिझल्टसुद्धा तशाच प्रकारे धक्कादायक लागला. खूप साऱ्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये पहिलाच स्कोअर कमी, जे ईमध्ये थोडासा कमी आला, परंतु फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी या विषयांची बेरीज किंवा फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स यांची बेरीज आपल्याला जे डबल ई किंवा नीटसारख्या परीक्षेसाठी फार नितांत गरजेची गोष्ट असते. आणि ते मात्र म्हणजे फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी यांची बेरीज M B B S, B M S, B U M S आणि बी डी एस आणि B H M B H M S या पाच कोर्सेससाठी मात्र ओपन ई डब्ल्यू एससाठी एकशे पन्नास मार्क्स तीनशेपैकी लागतात. तिन्ही विषयांची बेरीज एकशे पन्नास असणे गरजेचं आहे, म्हणजे पन्नास पर्सेंट असले पाहिजे. आणि इतर सर्व कॅटेगरी म्हणजे त्यानंतर V J N T one two three, S B C, S E B C, O B C, S C आणि एस टी या सर्व कॅटेगरीसाठी म्हणजे ओ ओपन आणि ई डब्ल्यू एस सोडून ह्या सर्वांसाठी एकशे वीस मार्क लागतील तीनशेपैकी, म्हणजे चाळीस पर्सेंट एवढे लागतात. आणि बी फिजिओथेरपी, ऑडिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी, त्याचबरोबर बी पी अँड ओ या सर्व बी एस सी नर्सिंगसाठी फक्त पी सी बी घेऊन पास व्हावं लागत असतं. त्याचप्रमाणे जे ई डबल ईसाठी मात्र पंच्याहत्तर पर्सेंट मार्क पाहिजे असतात. ज्या ज्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे मार्क्स मिळालेले आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी क्लास इम्प्रूव्हमेंट एक्झाम दरवर्षी होत असते आणि त्याची सुरुवात उद्या मे दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी अप्लिकेशन आपल्याला द्यायचं आहे. ती एक्झाम आपल्याला जून किंवा जुलैमध्ये पुढे डिक्लेअर होईल. ती तुम्हाला आपल्या ऑनलाईन पद्धतीनं जाऊन किंवा आपल्या शाळेमध्ये सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळू शकते. त्या संदर्भात आम्हाला फोन करू नका, कारण सध्या विद्यार्थी नीटसाठी काउन्सिलिंगसाठी जॉईन होणाऱ्या विद्यार्थ्यांची गर्दी आहे. त्याचबरोबर आपल्याकडे फोनची संख्या पण खूप मोठ्या प्रमाणात येते. तर या श्रेणी सुधार परीक्षा किंवा क्लास इम्प्रूव्हमेंट एक्झामिनेशनसाठी आपल्या सर्वांना सगळे विषय घेऊन परत परीक्षा देता येते. ह्याच्यासाठी वेगवेगळे दोन तीन अटेम्प्ट आपल्याला देता येतात, ते तुम्हाला तिकडे सगळे ब्रोशरमध्ये आपल्याला मिळून जाईल. दुसरी गोष्ट या अनुषंगानं ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे पी सी बीमध्ये एकशे पन्नासपेक्षा कमी मार्क्स आहेत, म्हणजे ते ओपन आणि ई डब्ल्यू एसचे विद्यार्थी असतील, तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी मात्र नीटमधले कोणत्याही कोर्सेससाठी म्हणजे त्यात म्हणजे आयुष कोर्सेस आणि मेडिकल आणि डेंटलसाठी मात्र तुम्ही इलिजिबल नाही, ओपन आणि ई डब्ल्यू एस. आणि इतर सर्वांना जर एकशे वीसपेक्षा कमी मार्क्स असतील तर तुमचा फॉर्म पुढे जात नाही, हे लक्षात ठेवा. आणि तुम्हाला चॉईस फिलिंग पण देता येत नाही आहे, त्यामुळे तुमचा पर्याय संपलेला आहे हा लक्षात घ्या. त्यासाठी तुम्ही ही श्रेणी सुधार परीक्षा ज्याला म्हणतो किंवा क्लास इम्प्रूव्हमेंट एक्झामिनेशन आपण देऊ शकता, त्याचा फॉर्म भरू शकता. कदाचित जर समजा तुम्हाला ऑप्शनसाठी एक दुसरा एक पर्याय सांगेन की जर समजा ती आजपासून तुम्हाला पेपर चेकिंग पण करता येऊ शकतो, ते तुम्हाला कॉलेजवरती सगळी माहिती तुम्हाला मिळू शकते. सहा मेपासून वीस मेपर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीनं तुमचा पेपर मेलच्या माध्यमातून किंवा फिजिकल स्वरूपामध्ये पेपर तुम्हाला उपलब्ध करून घेता येते बोर्डामधून, ते तुम्ही करून घेऊ शकता. ईमेलच्या माध्यमातून पण तुम्हाला घेता येऊ शकणार आहे. कदाचित तो पेपर तपासून आपण घरी वेगवेगळ्या माध्यमातून बघून किंवा आपल्या शाळेतल्या टीचर्सकडून सही सिक्का घेऊन ह्याच्यामध्ये इथे वाढवू शकतात, अशा प्रकारचं गोष्ट करून जर पुन्हा बोर्डात अपलोड केला वीस तारखेच्या आत तर आपले मार्क्स वाढवू शकतात कदाचित, हे लक्षात ठेवा. दुसरा महत्त्वाचा विषय असा आहे की हे रिचेकिंग तुम्हाला मॅक्झिमम तीन विषयामध्ये करता येऊ शकणार आहे. मग ते कोणतेही असू शकतात. तुमचा एखादा विषय क इंग्लिशसारखा विषय पस्तीसपेक्षा कमी पडलेला असेल तर तो सुद्धा तुम्ही रिचेक करू शकता. प्रत्येक विषयाला तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने चारशे रुपये भरावे लागतात. ज्या विद्यार्थ्यांना पी सी बीचा स्कोअर कमी भरलेला आहे आणि जास्त मार्क्स मिळावे असं वाटतंय आणि मिळू शकतील असं वाटतंय, असं नाही, अभ्यास सुरू करा आणि श्रेणी सुधार परीक्षा किंबहुना क्लास इम्प्रूव्हमेंट एक्झामिनेशनसाठी फॉर्म उद्यापासून सुटणार आहेत, ते भरून टाका किंबहुना रिचेकिंगसाठी जा. एवढंच महत्त्वाची टॉपिक आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना ज्यांचं चांगले मार्क्स आले अशांचे हार्दिक स्वागत आणि ज्यांना इम्प्रूव्हमेंटसाठी जायचं आहे त्यांना हार्दिक शुभेच्छा देऊया आणि आजचा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.